नमस्कार. काँग्रेस व राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष कौसर बेगम, नेहल कुरेशी, निहाल कुरेशी या कळमनुरीतील सर्व नगरसेवक व नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आमदार काँग्रेसचे प्रज्ञा सातव व तसेच सुनील पटेल असे दाखल करताना हे उपस्थित होते व काँग्रेस पार्टीचे असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित होते. जनतेचा आवाज twenty four seven news, Hingoli जिल्हा प्रतिनिधी मकबूल शेख.
रोड के ऊपर रोड है, आप देख लो जाकर. कहीं जगह तो ऐसा है कि टेंडर निकल गया उसका, लेकिन वहाँ पर काम नहीं हुआ. आठ दिन के बाद नाली कहाँ है मालूम नहीं, रोड कहाँ पर बना वो मालूम नहीं है. रोड के अंदर पूरे खड्डे हैं, एक बारिश के अंदर पूरे रोड का जो है तो सफाया हो गया है. तो ये जो है तो जो विकास का दावा कर रहे हैं, तो विकास एकदम बोगस विकास हुआ है. उनका विकास हुआ है जिसने किया, आपको मालूम है किसका विकास हुआ. तो
नगरपालिकेसाठी जे निवडणुका लागल्या त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय काँग्रेस व राष्ट्रवादी शरदरावजी पवार साहेब गट यांनी आघाडी केलेली आहे. आम्ही आघाडीमध्ये कळमनुरी नगरपालिकेच्या निवडणुका लढवत आहोत. या आघाडीमध्ये आम्ही कळमनुरीचे जे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार हे आम्ही काँग्रेसला दिलेले आहे. जे सौ कुरेशी मॅडम हे आमच्या उमेदवार आहेत आणि प्रभागामध्ये सुद्धा आमच्या जवळपास सगळ्या जागा, आमच्या वीस जागा जे आहेत प्रभागामध्ये, त्यामध्ये आमच्या निवडणुकीमध्ये आम्ही समविचारांनी आणि निवडून येणारे उमेदवार आणि अध्यक्षपदासाठी सुद्धा निवडून येणारे येणारे असे उमेदवार जे की नगरपालिकेमध्ये अनुभवी आहेत, जे निहाल कुरेशी यांचे मिश मिसेस त्यांना अध्यक्षपदाची उमेदवारी दिली आणि नगरपालिकेचे सदस्यांसाठी सुद्धा अनुभवी उमेदवार आम्ही उभे केलेले आहेत. निश्चितपणे जी आघाडी आम्ही केलेली आहे ही आघाडी निवडून येणार आहे, कारण आपण बघितले विधानसभेला, लोकसभेला हे शहरामधून कधीही मताधिक्य राहिलेले आहेत. त्यासाठी इथं युतीचं कोणीही येणार नाही, ते मग बी जे पीचे असो की सेनेचे असो की राष्ट्रवादीचे असो, यांचे कोणतेही उमेदवार न निवडून येता लोक आमच्यावर भरोसा ठेवणारे आहेत. आता युतीच्या बाबतीमध्ये जे सरकारच्या बाबतीमध्ये जे सांगायचे ते आम्ही निवडणुकीच्या प्रचारामध्ये निश्चितपणे ते काय काय त्यांच्या चुका आहेत आणि आम्ही नगरपालिकेसाठी काय करू शकतो ह्या गोष्टी आम्ही निवडणुकीच्या प्रचारामध्ये निश्चितपणे आमच्या जाहीरनाम्यामध्ये सांगू.
हे बघा, जेव्हा तीन पक्ष एका जागी आणत असतो तर आपण त्यावेळेस मतभेद निश्चितपणे आपल्या आपल्या पक्षाचे असतात. त्याच पद्धतीनं आम्ही आघाडी करण्यामध्ये दोन जागी यशस्वी झालो, परंतु कळमनुरीमध्ये आम्ही यशस्वी झालो नाहीत. आम्ही तरीही आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हे आम्ही एका जागी आलेलो आहोत. ते आमचे आघाडीचे मित्रपक्ष आहेत, परंतु इथं काही कारणास्तव त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आमच्यामध्ये जमलेलं नाही, नसल्यामुळं त्यांनी सगळ्याला अधिकार आहे आपलं आपलं पक्ष वाढवायचं आणि सगळ्यांना अधिकार आहे आपले आपले उमेदवार उभे करायचे. तर आघाडीमध्ये ते दोन जागी असताना सुद्धा इथं त्या आघाडीमध्ये नाहीत, त्यांना ते पूर्ण अधिकार आहेत, आम्हाला पूर्ण अधिकार आहेत. ते आपल्या जागी लढवीत आहेत, आम्ही आपल्या जागी लढवीत.
अ, काँग्रेस पक्षातर्फे आणि अ, राष्ट्रवादी अ, तुतारी गटातर्फे आम्ही एकत्रितपणे ह्या निवडणुकीचे फॉर्म भरलेले आहे. काँग्रेस पक्षातर्फे आज पंधरा उमेदवार आहे आणि तुतारीचे पाच आहे आणि नगराध्यक्षाचा आमचा काँग्रेसचा उमेदवार आहे. आणि आत्ताच तुम्ही बघितलं असेल, लमान देवापासून तर इथपर्यंत निघालेली भव्य दिव्य अशी रॅली आणि जनतेचा भरपूर प्रतिसाद होता आणि आमच्या पाठीमागे आमचे स्वर्गीय नेते खासदार राजूभाऊ सातव आणि आमच्या अ, स्वर्गीय रजनीताई सातव यांचा आशीर्वाद आणि पुण्याई घेऊन मी या सर्व उमेदवारांना सोबत घेऊन पुढे जात आहे आणि विजय हा निश्चितच आहे.
का
कोणत्या मुद्द्यावर होत आहे निवडणूक सध्या?
कोणते कोणते?
मुद्द्यावर को- कोणत्या मु- मुद्द्यावर लढत आहे?
निवडणूक ही मुख्यत्वे विकासाच्या मुद्द्यावरती होणार आहे. मागच्या काही दिवसांपासून जर आपण पाहिलं असेल तर नुसतं कळमनुरी शहरापुरतं जर बोलायचं झालं तर कळमनुरी शहरामध्ये जी तुम्ही बघत असाल तर पाण्याची टंचाई आहे. नागरिकांना पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणावर सतावत आहे. त्याचप्रमाणे घनकचऱ्याचा विषय असेल, इतरही विषय आहे. हे सगळे मुद्द्यांवरती घेऊन आणि कळमनुरीचा विकास हाच एक ध्यास घेऊन आम्ही ही निवडणूक लढवत आहोत.
हा.
उबाठा अपने साथ में नहीं है क्या? इसका नुकसान होगा पार्टी?
अ, ही आम्ही प्रयत्न केला होता की महाविकास आघाडीची एकत्रित निवडणूक आपण लढवूयात, पण काही कारणांमुळे एकत्रित येऊ शकले नाही. तरी आम्ही आणि तुतारी अ, गट आम्ही एकत्र लढत आहोत आणि कुठलंही नुकसान होणार नाही आमचं. आमचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येणार.
काय कार्यकर्ता तुमचे काँग्रेसचे नाराज आहेत, ते दुसऱ्या पार्टीमध्ये गेलेले, त्याचा काय परिणाम होणार का?
नाही नाही, आमचे कुठलेही अ, उमेदवार गेलेले नाही.
नाही.
उलट जे कोणी गेले होते आमचे काही उमेदवार ते परत आलेले तुम्ही बघितले असतील, त्यांनी परत येऊन फॉर्म भरलेले आहे. आमचा कुठलाही उमेदवार आता दुसऱ्या पक्षामध्ये नाही आहे.
Thank you.